भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ भाग 96वा. वास्तविक स्वामींनी लाडू खाल्ल्यावर त्यांना जर तो आवडला नसता तर कदाचित स्वामींनी तो उष्टा केलेला लाडू तसाच ठेवला असता. परंतु मीराबाईंच्या हे लक्षात आले नाही की प्रत्यक्ष श्री दत्तावतारी स्वामींनी उष्टा केलेला लाडू आपल्याला प्रसाद म्हणून पुन्हा खायला मिळतो आहे. हे खरे तर केवढे मोठे भाग्य आपल्या घरी स्वामींच्या रूपात चालत आलेले आहे. मीराबाई जरी स्वामींच्या भक्त असल्या तरी त्यांना मन अशुद्ध करणारे विचार मागे सारता आले नाहीत. मुख्य म्हणजे स्वामींनी हे सर्व जाणले. त्याचा दृश्य परिणाम असा झाला की मीराबाईंच्या मनातील अज्ञानाची कोळिष्टके दूर झाली. स्वतः परमेश्वराने ती दूर केली. ही मीराबाईंची भाग्यकुंडली उजळून आल्याची पावती होती. आपल्या भक्ताचे अज्ञान दूर व्हावे म्हणून तर स्वामींनी चिंतोपंत टोळांच्या घरी जायच्याऐवजी मीराबाईंच्या घरी भोजनाला जायचा निर्णय घेतला होता. मीराबाईंच्या मनातला प्रपंचाचा आंधळा अंधार नष्ट झाल्यावर स्वामी पुराणिकांच्या घरातून बाहेर पडले आणि गणपतीच्या देवळात जाऊन बसले. समर्थांच्या दर्शनासाठी लोकांची गर्दी मंदिरात जमू लागली. ही बातमी अक्कलकोटचे राजे मालोजीराव यांच्या कानावर गेली. राजे स्वामींच्या दर्शनासाठी आपले कारभारी दाजीबा भोसले यांना घेऊन गणपती मंदिरात आले. राजांनी स्वामींच्या गळ्यात घमघमत्या सुवासिक फुलांचा हार घातला, श्रीफल अर्पण केले. तेव्हा स्वामींनी राजांच्या हातात श्रीफल ठेवले. आध्यात्मिक आयुष्याची नवी पहाट उमलवली. कारभाऱ्याच्या गळ्यात हार घातला त्या क्षणी ऐहिक दुःखाने गांजलेला दाजीबा दुःखमुक्त झाला. आपल्याजवळ असणारे काषाय वस्त्र स्वामींनी मालोजीरावांच्या अंगावर घातले आणि जणू सूचित केले की भोवती पसरलेले ऐश्वर निश्चित विलयाला जाईल, परंतु आध्यात्मिक ऐश्वर चिरकाल टिकेल. काषाय वस्त्र हे संन्यस्त वृत्तीने आयुष्य जगण्याचे प्रतीक आहे. ऐश्वर निर्लेप वृत्तीने उपभोग हे जणू स्वामींनी राजांना सांगितले. करीत असलेले राज्य त्यागावर आधारित हवे हा संदेश स्वामींनी मालोजी राजांना दिला. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.